शंकरपाळी जी आहे ती छान आणि मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हे पहा. वाव, आवाज बघितलात? मी तुम्हाला हे खाऊन पण दाखवते. हम्म, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आता दिवाळी आलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी फराळाची तयारी करायला घेतलीच असेल आणि धनश्रीज किचनवरच्या रेसिपीज तर अप्रतिमच आहेत सगळ्याच. आणि त्यासोबतच आज आपण करणार आहोत मूगडाळीची तिखट शंकरपाळी. तर अगदी लेयर्स, खूप भरपूर लेयर्सवाली ही शंकरपाळी अशी होते. तुम्ही इथे बघू शकता किती लेयर्स आलेले आहेत आपल्या शंकरपाळीला. त्यासोबतच खायला अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी. हे पहा, वाव, आवाज तर मस्तच येतोय. कुरकुरीत खुसखुशीत अशा शंकरपाळी कशा करायच्या, चला तर आता आपण बघूयात. हो, त्याआधी दिवाळीच्या सगळ्या रेसिपीजसाठी धनश्रीज किचनला आत्ताच सबस्क्राईब करा. यानंतर खूप मस्त मस्त अशा रेसिपीज येणार आहेत आणि त्यासोबतच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपीज टाकेल त्याआधी तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी इथे पाव किलो मैदा घेतलेला आहे, म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आणि दोनशे पन्नास ग्रॅम मैद्यासाठी आपल्याला इथे शंभर ग्रॅम मूग डाळ घ्यायची आहे. तर ही मूग डाळ जी आहे ती मी दोन तास पाण्यामध्ये भिजू घातली होती. दोन तास छान मस्त, अ, भिजते ती पाण्यामध्ये. तर आता आपल्याला ह्याच्यामधलं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर चला आता आधी ह्याच्यामधलं पाणी काढून ही आपल्याला बारीक करून घ्यायची आहे मूग डाळ. चला पाणी काढूया. तर इथे मी पाणी जे होतं ते काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ही मूग डाळ जी आहे ती बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात ही. आणि यामध्ये आता आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. सगळं पाणी काढून झाल्यानंतर पाणी न टाकता आपल्याला ही मिक्सरमधून छान अशी बारीक करून घ्यायची आहे. तर ही मूग डाळ जी आहे ती आता आपण बारीक करून घेऊयात. एकदम अशी पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला या डाळीची. तर इथे तुम्ही बघू शकता मूग डाळ जी आहे ती आपण छान अशी बारीक करून घेतलेली आहे. मूग डाळीची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमधून आणि अजिबात पाणी न टाकता आपण ही पेस्ट केलेली आहे. तर चला आता आपण आपला शंकरपाळींचं पीठ जे आहे ते मळून घेऊयात. तर सर्वात आधी आपण यामध्ये मैदा टाकून घेऊयात. दोनशे पन्नास ग्रॅम मैदा घेतलेला आहे. इन्ग्रेडियंट्सची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नक्की देईन, तर तुम्ही तिथे पण जाऊन बघू शकता. त्यासोबतच आपण ही जी मूगडाळीची पेस्ट करून घेतलेली आहे ती पण टाकूया.
त्यानंतर हे आता आपण थोडंसं चमचानेच यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर मी इथे मोहन तयार करून घेतलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये काही सोडा वगैरे काही नाही टाकायचं आहे. आपण यामध्ये तेलाचं मोहन टाकणार आहोत, जेणेकरून आपले शंकरपाळी जे आहेत ते छान असे खुसखुशीत होतील. तर छान असं गरम तेल करून टाकायचं आणि आता हे चमचानेच आपण मिक्स करून घेऊयात. मी इथे मोहन टाकण्यासाठी आपले जे साधारण असे चमचे असतात त्याचे पाच चमचे तेल घेतलं होतं, म्हणजे एक पळी तेल जरी तुम्ही घेतलं एक छोटी पळी तेल तरीही चालेल पाव किलो मैद्यासाठी. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि थोडंसं नॉर्मल असं झालं की आपण हे छान असं मळून घेऊया. तर त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत ओवा. तर दोन चमचे ओवा घेतलेला आहे, हातावरती चोळून असा टाकायचा, म्हणजे त्याने स्वाद मस्त असा येतो. त्यानंतर जिरे, जिरे पण दोन चमचे घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं. कसुरी मेथी, कसुरी मेथी पण आपल्याला ही थोडीशी हातावरती चोळूनच टाकायची आहे, म्हणजे तिचा स्वाद जो आहे तो छान असा येतो. तर ही एक टीप आहे, या शंकरपाळीमध्ये कसुरी मेथी अगदी मस्त लागते, स्वादच चेंज होतो आणि खूप छान लागतो तो स्वाद. आणि त्यासोबतच तिखटपणा येण्यासाठी मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तुम्ही लाल तिखट जरी घेतलं तरीही चालेल. तर चला आता आपण हे सगळं मळून घेऊयात. तर साधारण आपण चपातीचं जसं पीठ मळतो तसंच मळायचं आहे, फक्त याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याचा वापर न करता आपण हे छान असं सगळं मळून घेणार आहोत. थोडंसं घट्ट असंच मळायचं आहे. आपण यामध्ये मूगडाळीची पेस्ट टाकलेली आहे, त्यामुळे आपल्याला पाणी पाणी टाकण्याची गरज नाही, पण समजा वाटलंच तर अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं, खूपच कोरडं कोरडं असं वाटलं तरच. तर मला इथे जास्तच कोरडं असं वाटतंय म्हणून मी इथे अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकते आहे, जास्त नाही, फक्त दोन ते तीन चमच्याचा पाण्याचा वापर केलेला आहे मी इथे. आणि परत एकदा छान असं मळून घेऊयात आता.
तर इथे आपण हे छान असं मळून घेतलेलं आहे आणि खूपच घट्ट असं नाही आणि खूपच पातळ असं नाही, असं आपण मळून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पाच ते दहा मिनटं असंच रेस्टसाठी ठेवूयात आणि मग त्याच्यानंतर शंकरपाळी तयार करायला घेऊयात. तर झाकून ठेवूयात, साधारण दहा मिनटं आपण हे रेस्टसाठी असंच ठेवूयात. तर आता आपण दहा मिनटासाठी हे रेस्टला ठेवलं होतं, ते रेस्ट झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपलं शंकरपाळीचं पीठ जे आहे ते अगदी मस्त असं मळून झालेलं आहे. तर आता थोडंसं तेल टाकायचं पोळपाटावरती आणि आता हे आपल्याला छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं मऊ व्हावं आणि मग त्याच्यानंतर आपण छान असे त्याचे शंकरपाळी करू शकू. तर एकदा रेस्ट झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हे एकदा असं मळून घ्यायचं आहे. पीठ मस्तपैकी मळून झाल्यानंतर मी इथे त्याचे पाच उंडे करून घेतलेले आहेत. जसे आपण चपातीसाठी उंडे करतो तसेच करायचे आहेत, त्याच साईजचे. तर तुम्ही इथे बघू शकता साधारण आपला पाव किलो मैद्यामध्ये पाच उंडे झालेले आहेत. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जशी आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे हे पहिल्यांदा आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तर आपण साधारण फोडसाठी जो ब्रश वापरतो त्या ब्रशने मी इथे तेल लावून घेत आहे. सगळीकडून छान असं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर आपण याच्यावरती मैदा टाकून घेऊयात
नाही.
आणि त्यानंतर हा मैदा छान असा त्याच्यावरती कव्हर करून घ्यायचा आहे, सगळीकडे असा फिरवून घ्यायचा.
हो, ना, हो.
त्यानंतर आपल्याला एका साईडने ही अशी घडी घालून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर दुसऱ्या साईडने पण ही अशी घडी घालून घ्यायची.
Explain answer. हो.
आता परत याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच परत याच्यावरती आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे.
हो.
मैदा छान कव्हर करायचा आहे त्याला. आता हे असं इकडच्या बाजूंनी पण ह्या दोन्ही घडी घालून घ्यायच्या आणि आता काहीही न लावता आपल्याला हे जसं आहे तसं लाटून घ्यायचं आहे आणि छान आयताकृती असं लाटून घ्यायचं आहे. थोडंसं आयताकृती असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्त दाब न देता वरचेवरच हे आपल्याला लाटायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे छान असं लाटून घेतलेलं आहे आयताकृती असं.
असं लाटून झाल्यानंतर एका साईडला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे मैदासुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि छान असा कव्हर करायचा आहे. आणि मग आपण ह्याची अशी घडी घालून घेऊयात. परत इथे तेल लावून घ्यायचं, थोडासा मैदा टाकून घ्यायचा आणि कव्हर करायचा आणि परत एकदा एक घडी टाकायची. तर ही अशी पट्टी आपल्याला तयार करायची आहे. आणि ही पट्टी तयार झाली की तिला पण बेलण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे असे लेयर्स छान असे तयार होतात. तर ही पट्टी जी आहे ती थोडीशी लांब करायची बेलण्याने, जास्त दाब देऊ नका, वरचे वरतीच करा. तर इथे ही अशी पट्टी आपल्याला तयार करायची आहे. थोडीशी जाड राहिली पाहिजे, जास्त पण जाड नकोय, पण जास्त सुद्धा चपटी किंवा पातळ अशी नकोय. तर आपली इथे पट्टी छान अशी तयार झालेली आहे. तर चला आता आपण शंकरपाळी कट करून घेऊयात. तर ह्या अशा उभ्या शंकरपाळी आपल्याला इथे कट करायच्या आहेत. एक एक बोटाचं अंतर ठेवून शंकरपाळ्या तुम्हाला जशा साईज हव्यात तशा कट केल्या तरीही चालेल. मी इथे एक एक बोटाचं अंतर ठेवून या शंकरपाळी कट करतेय आणि अगदी लगेचच होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही प्रोसेस करताना लाटताना अजिबात हे खालती चिटकत नाही, कारण की याच्यामध्ये आपण मोहन टाकलेलं आहे, त्यामुळे ते खालती अजिबात चिटकत नाही. त्यामुळे तुम्हाला पिठाचा किंवा कशाचाही हात लावण्याची अशी गरज नाही. तर छानपैकी अशा आपण शंकरपाळी कट करून घेतलेल्याच आहेत. तुम्ही इथे लेयर्स बघू शकता किती छान असे आलेले आहेत. तळल्यानंतर हे अजूनच फुगतात आणि खूप छान अशा लेयर्स दिसतात. तर मी आता इथे एवढ्या शंकरपाळी जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण तळून बघूया. तर इथे तेल पण आपण गरम करून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते आधी आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम नंतर मंद करायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. जशी आपण साधी शंकरपाळी जशी तळतो त्याचप्रमाणे ही शंकरपाळीसुद्धा तळून घ्यायची आहे. तर मी इथे तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. आता लो फ्लेमवरती पण ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये ह्या शंकरपाळी सोडून घेऊयात. तर इथे आपण शंकरपाळी सोडून घेतलेल्या आहेत तेलात आणि एक तीस ते चाळीस सेकंद छान त्यांना असं तळू द्यायचं, सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतरच हलवायचं आहे. त्याच्या आधी हात लावायचा नाही. तर तुम्ही इथे बघू शकता थोड्याशा त्या फुलल्या, थोड्याशा तळल्या की मग आपण झाऱ्याने थोड्याशा हलवून घेऊयात आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला या तळायच्या आहेत.
छान अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा होतात. तर अगदी लो फ्लेमवरती आपण ह्या दोन ते तीन मिनिट अशा तळून घ्यायच्या. सध्या तेल पण गरम आहे त्यामुळे लवकर होत आहेत. तर इथे आपण छान अशा शंकरपाळी तळलेल्या आहेत. आता ह्या आपण काढून घेऊयात. त्या काढल्यानंतर पण त्याच्यामधली प्रोसेस जी आहे ती चालू असते, म्हणून आधी लगेच अशा काढून घ्यायच्या. किती छान अशा दिसत आहेत तुम्ही बघू शकता. कलर पण अगदी मस्त असा आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी अशा दिसत आहेत, हो की नाही? तर आता अशाच प्रकारे आपण सगळ्या शंकरपाळ्या तळून तळून घेऊयात आणि मग बघूया. तर इथे आपल्या मुगाच्या डाळीचे तिखट शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत आणि किती छान आणि मस्त दिसत आहेत तुम्ही बघू शकता. तर आता तुम्ही पण लवकरात लवकर फराळाची तयारी करायला घ्या. धनश्रीज किचनवरती छान मस्त दिवाळीच्या रेसिपीज आहेत, त्या बघा आणि फराळ आपला तयार करा. आणि ही शंकरपाळी तर तुम्ही बघतच असाल, लेयर्स पण किती छान आणि मस्त आलेले आहेत तुम्ही बघू शकता. लेयर्स भरपूर आलेल्याच आहेत, पण त्यासोबतच आपली शंकरपाळी जी आहे ती छान आणि मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, वाव, आवाज बघितलात? मी तुम्हाला हे खाऊन पण दाखवते. हम्म, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्की शेअर करा. आता दिवाळी येते आहे तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि इथपर्यंत तुम्ही माझी रेसिपी बघितली असेल तर thank you so much तुमचा हा मौल्यवान वेळ मला दिल्याबद्दल. आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला फॉलो केलं नसेल तर नक्की जावा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.